गोकुळाष्टमी निमित्त शिवसेना शिंदे गट आणि युवासेना हुपरी शहर तसंच वंदे मातरम ट्रस्टच्या वतीनं भगवी निष्ठा दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलंय. शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी हुपरीमधील हुतात्मा स्मारकच्या मैदानावर सायंकाळी ही स्पर्धा होणार आहे. सोहळ्याचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. दहीहंडी फोडणाऱ्या संघाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस दिलं जाईल, अशी माहिती शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी दिली. गोकुळाष्टमी निमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं हुपरीमध्ये शनिवारी दहीहंडीचा थरार रंगणार आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये बक्षिसाच्या भगवी निष्ठा दहीहंडी उत्सवाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. भगवी निष्ठा दहीहंडी उत्सवात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या गोविंद पथकांनी राजेंद्र पाटील, शिवाजी जाधव, भरत देसाई यांच्याशी संपर्क करावा, असं आवाहन मुरलीधर जाधव यांनी केलंय.